आद्यक्रांतिवीर राजे उमाजी नाईक हुतात्मा स्मारक येथे अध्यक्ष अप्पासाहेब चव्हाण यांच्या संकल्पना आणि सहकार्याने विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक कार्यक्रमांचे यशस्वी आयोजन करण्यात आले. रविवार दिनांक बारा ऑक्टोबर रोजी स्मारकाच्या I T सेलच्या माध्यमातून युवकांसाठी रोजगार मेळावा आणि मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात सहदेव मंडले आणि धनाजी चव्हाण यांनी उपस्थित युवकांना मार्गदर्शन केले, तसेच मॉक इंटरव्ह्यूद्वारे प्रत्यक्ष तयारी करून घेतली. त्याच दिवशी समता फाउंडेशन मुंबई आणि राजेउमाजीनाईक हुतात्मा स्मारक यांच्या संयुक्त विद्यमाने नेत्रचिकित्सा शिबिर आयोजित करण्यात आले. या उपक्रमात वरिष्ठ अधिकारी दीपक मातकर, डॉक्टर रोशनी भारती आणि उमेश मदने यांचे सहकार्य लाभले. तसेच वधूवर सूचक कार्यक्रमाचे आयोजनही करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे नियोजन गणेश पाटोळे, शोभा जाधव आणि प्रथमेश चव्हाण यांनी केले. याशिवाय स्मारक आणि रंगमंच पुणे निर्मित ॲक्ट या एकांकिकेने माननीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे खुल्या राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये चौथे पारितोषिक आणि अकरा हजार रुपयांचे रोख बक्षीस मिळवले. या यशाबद्दल कलाकार ललित गुडेकर, पल्लवी गायकवाड आणि अनघा देढे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. दरम्यान श्रीकांत खोमणे यांनी मोडीलिपी प्रशिक्षण आणि परीक्षा उत्तीर्ण केल्याबद्दल त्यांचा संस्थेतर्फे सन्मान करण्यात आला. या सर्व कार्यक्रमांना अध्यक्ष अप्पासाहेब चव्हाण यांच्यासह सुनील जाधव, राम नाईक, गणेश पाटोळे, शोभा जाधव, मुजुमदार साहेब, संजय गुजले आणि इतर मान्यवर उपस्थित होते.